पुढची बातमी बघूयात. मुख्यमंत्र्यांचा संदेश घेऊन आमदार AbhimanyuPawar देशमुख कुटुंबियांच्या भेटीला पोहोचलेत. मतदारसंघात जमा झालेला निधी देशमुख कुटुंबियांना सुपूर्द करणार. सरकार देशमुख कुटुंबासोबत असल्याचं आश्वासन AbhimanyuPawar यांनी दिलेलं आहे. सरकार जे पाऊल उचलतंय त्याबाबत देशमुख कुटुंबानं समाधान व्यक्त केलंय.
स्वर्गीय संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांच्या कुटुंबियाच्या प्रती संवेदना व्यक्त करतो. मुळामध्ये मी साधारण 2-2.5 महिन्यापूर्वी घोषणा केली होती की या कुटुंबियाला आपल्याला काही मदत करायची आहे, तर माझ्या विधानसभा मतदारसंघातील सामान्य नागरिकांनी, माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रमंडळी यांनी सगळ्यांनी मिळून एक आम्ही अमाऊंट गोळा केली होती राशी, ती राशी सुपूर्द करायची विनंती करायला मी आलो होतो. त्यांनी राशी घेतली माझ्याकडून, त्याच्याबद्दल मला आनंद आहे की फुलना फुलाची पाकळी आम्ही देण्याचा प्रयत्न केला. यातून काय होत नाही, पण शेवटी एक आधार म्हणून आमची सामाजिक भावना आहे, एक सामाजिक दायित्व म्हणून आपण ते त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्यासाठी मी आलो होतो.